राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची प्रतीक्षा सध्या भारतीयांना लागली आहे. त्यातच हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी अनेकांचे प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच राजकीय वर्तुळात देखील राम मंदिराच्या उद्घाटनावरून सध्या राजकारण चांगलंच तापलंय. पण अनेकांना उत्सुकता असलेलं हे राम मंदिर नक्की आहे तरी कसं किंवा त्याची वैशिष्ट्ये नेमकी कशी आहेत याची उत्सुकता सध्या सर्वांना लागून राहिली आहे. येत्या 17 जानेवारीपासून अयोध्येत रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेला सुरुवात होणार आहे. तसेच 22 जानेवारी रोजी या मंदिराचा भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा पार पडेल. बालावस्थेतील असलेल्या श्री रामललांच्या एकूण 3 मूर्ती तयार केल्या जाणार आहेत. रामललांच्या मूर्तीची वैशिष्ट्ये नेमकी आहे तरी कशी, चला पाहूयात. दगड पाणी शोषणार नाहीत, वातावरणातील कार्बनसोबत रिॲक्ट करणार नाहीत असे निकष घालून हे दगड निवडण्यात आले, ज्यांची चाचणी कर्नाटकातील Mysore National Institute of Rock Mechanics या संस्थेद्वारे करण्यात आली आहे. या वैशिष्ट्यपूर्ण दगडांपासून तयार करण्यात आलेल्या 3 मूर्तीपैकी एक मूर्ती निवडण्यात येणार आहे. तयार केलेली नवी मूर्ती ही अचल मूर्ती असेल. दरम्यान प्राचीन मूर्ती ही चल असणार असून ती उत्सव मूर्ती म्हणून म्हटली जाईल. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात नवीन मूर्तीचा अभिषेक सोहळा पार पडणार आहे. शरयू नदीमध्ये या मूर्तीला अभिषेक घातला जाईल. 22 जानेवारी रोजी मिरवणुकीने मूर्ती श्रीराम मंदिराच्या मुख्य गर्भगृहात आणली जाईल. रामललांची प्राणप्रतिष्ठा मंत्रोच्चार आणि विविध धार्मिक विधी पूर्व करून रामललांची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. प्राणप्रतिष्ठापना सोहळा पूर्ण होईपर्यंत रामललांच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असेल. प्राणप्रतिष्ठा संपल्यानंतर ही पट्टी काढली जाईल. मंदिराच्या गर्भगृहामध्ये नवीन तयार करण्यात आलेले अचल मूर्तीच्या समोरच प्राचीन असलेली उत्सव मूर्ती देखील ठेवण्यात येईल. दोन्ही मूर्तीची दैनंदिन पूजा आणि नित्योपचार हे दररोज वेगवेगळ्या पार पडतील. अयोध्येमध्ये एखाद्या सोहळ्यासाठी श्रीराम मूर्तीची मिरवणूक काढण्याचा निर्णय जर ट्रस्टने घेतला तर उत्सव मूर्तीची मिरवणूक काढण्यात येईल. मंदिराची वैशिष्ट्ये: वेगवेगळ्या पद्धतीच्या माती, सिमेंट आणि रसायनाचा वापर करून मंदिराचा पाया तयार करण्यात आला आहे. आतापर्यंतच्या इतिहासात नेपाळ ते अयोध्या परिसरात झालेल्या भूकंपाचा अभ्यास करून त्याहून 50 पट अधिक तीव्रतेचा भूकंप झाल्यास ही परिणाम होऊ नये अशा पद्धतीने राम मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. मंदिराच्या चौबाजूने परकोटा म्हणजे संरक्षण भिंत उभारण्यात येईल. त्याचा खर्च मंदिराचा खर्चापेक्षा 200 कोटीने जास्त असणार आहे.
श्री राम मंदिराच्या दिशेने पाहणाऱ्या जटाऊ मूर्तीचे काम देखील केले जात आहे. कांस्य धातूचा वापर करून 15 फूट बाय 20 फुटाची जटाऊ मूर्ती राम सुतार यांनी साकारली आहे. परकोटाच्या बाहेर आणखी 7 मंदिरे देखील साकारली जाणार आहेत. यामध्ये महर्षी वाल्मिकी, वशिष्ठ ऋषी, निषाद महाराज, सबरीमाता, अहिल्यादेवी यांची मंदिरं. श्री राम मंदिराच्या व्यवस्थापनेची जबाबदारी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टची असेल. राम मंदिराची सुरक्षा दोन टप्प्यात असेल. ट्रस्ट आणि पोलिसांद्वारे स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था असणार आहे. सुरक्षेसाठी उत्तर प्रदेश पोलिसांचे विशेष पथक तयार केले जाणार आहेत.